मला तरी वाटतंय तर महाराज नसते तर आज सर्व मुसलमानांचं राज्य असता आपल्या महाराष्ट्रावर आणि पूर्ण म्हणजे मराठी भाषाच नसती असं मला तर वाटतं. तर मला सांगा, मराठी भाषा ही खाली दबवली जाते असं तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच, म्हणजे त्याचं मूळ कारण म्हणजे इथला ज्याची मातृभाषा मराठी आहे तो मराठीत बोलायला असतो. मराठीसारखी समृद्ध भाषा कोण नाही की अमृताचीही पैजा जिंकेल माय मराठी.
राईट.
ज्ञानेश्वर माऊलींनी तुलना अमृताची केली मराठीशी केले की कुसुमाग्रजांची एक छान कवितेतले एक छंद आहे की परभाषेत ही व्हा पारंगत ज्ञान साधना करा परी, परभाषेत ही व्हा पारंगत ज्ञान साधना करा परी, अरे माय मराठी मरते येथे परखीचे पद चेपू नका.
अरे सही, मस्त.
मी महाराष्ट्रात जन्म घ्यायला भाग्य लागले. चारच ओळीने स्पष्ट होईल की भव्य हिमालय तुमचा आमचा माझा केवल सह्यकडा, की भव्य हिमालय तुमचा आमचा माझा केवल सह्यकडा, अरे गौरी शंकर उभ्या जगाचा मनात बोधिन raigad.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा wowman. तर मित्रांनो, आज आला आपण कर्नालामध्ये आणि कर्नाला हे जर तुम्ही आलात तर फक्त पनवेल स्टेशन वरून बारा किलोमीटर आहे. आणि येथील काही आपण काही आपले महाराजांचे मावळे म्हणा किंवा आपले दोस्त लोक सर्व आलेले आहेत, मित्र वगैरे सर्व भेट देण्यासाठी. सो त्यांना आपण काही प्रश्न विचारणार आहोत महाराष्ट्राबद्दल आणि आपल्या महाराजांबद्दल. सो चला या.
S D J.
Excuse me दादा, मी आलोय wowman vaman, मी maharashtraचा या चॅनल कडून.
हा
तर मी तुम्हाला काही प्रश्न विचारेल, फक्त तीन, आणि त्या तिन्ही प्रश्नांची तुम्ही योग्य उत्तरं दिलीत तर तुम्हाला मिळणार आहे महाराष्ट्राचं प्रेमाचं प्रतीक एक छोटीशी फोटो फ्रेम. सो देऊ शकता का?
हा मग काय देऊ ना आम्ही.
या ना, इथे येऊ शकता?
हो येतो.
अं, काय नाव तुमचं?
अमर पाटील.
अमर पाटील. तुमचं?
जयेश कुवरे.
अरे वा. हा, इथे म्हणजे कसं स- कधी आला तुम्ही कर्नालामध्ये?
मागाशी थोडंसं आलं, एक पंधरा वीस मिनिटं येऊन झाले.
अच्छा.
हो.
हा ठाण्यावर आलाय, मी इथलेच लोकलमध्ये आहे.
अच्छा, लोकल मध्ये कुठे?
इथेच एक दहा पंधरा किलोमीटर पेन
ओके, पे पेन साईड वरून.
पेन
तर मित्रांनो, आता आपण कर्नालामध्ये आहोत आणि थोडंफार तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलंच असाल आपला फर्स्ट फर्स्ट मध्ये. आणि आपण काही प्रश्न विचारतोय या मित्रांना. मला सांगा आधी, तुम्ही काय करता आता?
मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे, डिझाईन मध्ये जॉब करतोय.
तुम्ही?
सेम, सोबतच आहे ऑफिस.
अच्छा, सो सेम.
ऑफिस सोबत दोघे मित्र.
ओके, मित्र आहात तुम्ही दोघे. तर मी मी सुद्धा इथेच राहतो आणि खास मी या व्हिडिओ बनवतो आपल्या लोकांसाठी आणि आपल्या महाराष्ट्राबद्दल. तर मला सांगा, मी पहिला प्रश्न तुम्हाला विचारतो, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना किती अपत्य होते माहिती आहे का?
आठ, दोन मुलं आणि सहा मुली.
आठ. अच्छा, दोन मुलांची नावं काय माहिती आहेत का?
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती राजाराम महाराज.
अरे सही. तर खूप छान उत्तर दिले मित्रांनो. महाराजांना अपत्य होते आठ आणि दोन मुलं आणि सहा मुली होत्या. तर खूप छान उत्तर दिले तुम्ही. तर तू काय सांगू शकतो महाराजांबद्दल?
सांगायला तसं खूप त्यांची कीर्ती तर महान आहे तशी.
महाराजांचा जन्म कुठे झाला माहिती आहे का?
शिवनेरी फोर्ट.
अच्छा, शिवनेरी फोर्टला झाले. खूप छान. तर मला सांगा, आता आपण कर्नालामध्ये आहोत, तर काय म्हणजे ऍक्च्युली कर्नाला मध्ये महाराज कधी आले वगैरे माहिती आहे का?
कर्नालामध्ये महाराज आहेत, म्हणजे पूर्ण माहिती नाही, पण सोळाशे सत्तरच्या अजिबात महाराज किल्ला जिंकून घेतला आठवते, सत्तरच्या आसपास, म्हणजे डायरेक्ट माहिती नाही पण तेवढ्या आसपास आहे.
सोळाशे सत्तर मध्ये. ओके ओके.
किल्ल्याचा टर्निंग पॉईंट इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे आद्य क्रांतीवीर vasudevbalvantphadke यांची कर्मभूमी आहे.
अच्छा अच्छा, ओके
त्यांनी क्रांती पहिले क्रांती केली इंग्रजांविरुद्ध.
okay
त्यांच्या आजोबांकडे या किल्ल्याची किल्लेदारी होती. म्हणजे किल्ल्याचं महत्व विशेष सांगायला लागलं तर आद्य क्रांतीवीर vasudevbalvantphadke यांची कर्मभूमी आहे.
okay राईट राईट
आणि शेवटचे ते इथूनच पसार झाले, त्यानंतर ते सापडले होते इंग्रजांना.
ओके.
पण शेवटचं वास्तव्य त्यांचे कर्नालावरच होते, नंतर मग ते रानोबाई फिरत होते.
नंतर म्हणजे त्यांच्या आजोबा या किल्ल्याचे किल्लेदार होते, म्हणजे त्यांच्याकडेच होता हा किल्ला.
किल्लेदार होते, हवालदार पाटील त्यांचे. त्यांचा मूळ वाडा अजूनपर्यंत खाली आहे, इथं शिरढोणच्या गावात त्यांचा वाडा आहे.
ओके. हा.
आणि ते वाड्यापासून किल्ल्यापर्यंत एक भुयारी मार्ग होता, अजून तो बंद केलेला, म्हणजे इथे रस्ता कुठे माहिती नाही, पण तो मार्ग होता.
अच्छा, आत्म भुयारी मार्ग.
हा भुयारी मार्ग होता, किल्ल्यापर्यंत होता, म्हणजे ते कुठपर्यंत होता माहिती नाही, पण म्हणजे वाड्यापासून ते किल्ल्यापर्यंत भुयारी मार्ग होता असं म्हणतात.
ओके. आता इथे कसं आहे, म्हणजे पहिलं जर लोक येतात, म्हणजे पक्षी अभयारण्य म्हणून पण फेमस आहे आणि Karnala fort पण फेमस आहे. तर इतर वेळेस म्हणजे उन्हाळ्यामध्ये वगैरे की पक्षी येतात का या म्हणजे या जंगलामध्ये?
हे बघा, जे पक्षी बंद ठेवलेले आहेत ना ते आता वामन पक्षी आहेत, म्हणजे मोर, ते पोपट वगैरे ते वामन पक्षी आहेत. इथले जे राखीव पक्षी आहेत ना ते येतात, त्यांचे स्पेसिफिक पॉइंट्स आहेत आणि ते प्रत्येक स्पेसिफिक वेळेत ते येतात.
अच्छा.
पण ते बघण्यासाठी ते पक्षीप्रेमी वगैरे खूप येते येतात.
पक्षी अभयारण्य राखीव आहे, पण अभयारण्य म्हणजे छोटासा शेत नाही ना, खूप मोठं अभयारण्य आहे. आणि ते एक्सप्लोर करायला त्या त्या वेळेची त्या ठिकाण माहिती पाहिजे. प्रत्येक वेळी एक छान म्हणजे रिअल बर्ड पण इथे येतो एक, नाव मला आठवत नाही, पण इथे एक असा पक्षी येतोय जो फक्त कर्नाळामध्ये येतोय.
ओके.
त्यामुळे प्रत्येक पायामध्ये पक्षी येतात.
मी असं वाचलं होतं की दोनशे बावीस पेक्षा जास्त पक्षी वेगवेगळ्या अं, म्हणजे मार्च ते अं, मेच्या दरम्यान येतात.
हो, येतात येतात प्रत्येक वेळी त्या स्पेसिफिक वेळेत, म्हणजे त्यांच्या वेळेनुसार ते इथे येतात.
अच्छा.
म्हणून ते अभयारण्य खूप मोठं आहे.
ओके.
आपण जो आलेला रस्ता तो एक लिमिटेड रस्ता आहे किल्ल्यापर्यंत येण्याचा, पण इथे खूप पायवाट आहेत.
हा.
त्या पायवाट माहिती असेल तुम्हाला प्रत्येक ठिकाणी नवीन एक्सप्लोर करायला मिळेल. झाडं झुडपं पक्षी पण खूप छान आहेत.
ओके. आता तुम्ही इथे जवळपासच राहता, अं, तर म्हणजे तुमचं आता येणं या किल्ल्यावर म्हणजे नेहमीच असतं की कसं?
हो, मी सात आठ वेळेला किल्ल्यावर आलेलो आहे.
म्हणजे दर टायमाला येतच?
वेगवेगळ्या वेगवेगळ्या हा वेगवेगळ्या सीझन मध्ये येतो. एक म्हणजे उन्हाळ्यात पण आलोय, पावसाळ्यात पण आलोय, हिवाळ्यात पण आलोय, सात आठ वेळा तरी आलोय किल्ल्यावर.
ओके. म्हणजे तुम्ही ह्याच किल्ल्यावर जाता की दुसरे वगैरे किल्ले आहेत?
नाही, मी भरपूर किल्ले एक्सप्लोर केले
अजूनही भरपूर
अच्छा, इथे आसपास वगैरे किल्ले कोणते आहेत?
आहेत ना. इथे प्रबळगड आहे, कलावंती आहे, पुन्हा पालीला गेलं तर सरसगड आहे, सुधागड आहे,
कलावंती आहे.
अच्छा,
कर्जतला मागे कर्जतला मग मागे किल्ला आहे.
म्हणजे आसपासच आहेत.
हा
हा, आसपास आहे.
ओके. तर मला सांगा, म्हणजे तुम्ही आता श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्तच आहात, तर महाराजांबद्दल तुम्हाला असं काय आहे का मोटिवेशनल की महाराज जे म्हणायचे किंवा त्यांच्या कविता वगैरे त्या वगैरे माहिती आहेत का तुम्हाला?
हा म्हणजे कविता खूप छान. माझ्यामध्ये एक स्पेसिफिक टर्म समर्थन सांगितली होती की या भूमंडलीच्या ठाई धर्मरक्षा ऐसा नाही, maharashtra धर्म राहिला काही तुम्हा कराने. म्हणजे आपण साडेतीनशे वर्षाचा अंधार पाहिला होता.
ओके.
शिवाजी महाराज मोठे का? कारण आपण एक विचार केला तर बाजीराव पेशव्यांनी शिवाजी महाराजपेक्षा खूप मोठं साम्राज्य उभं केलं.
ओके.
म्हणजे शिवाजी महाराज साम्राज्य आणि बाजीराव पेशव्यांनी उभं खूप तफावत आहे. पण शिवाजी महाराज मोठे का? कारण अठरा पगड जाती जमाती जमा करून प्रत्येकाच्या मनात स्वतंत्र की आपण स्वतंत्र राहू शकतो, गुलामगिरीपासून मोकळे होऊ शकतो हे सांगणारा राजा ऐकला होता. त्यांचं काम राज्य जिंकणं म्हणजे नाही. ते म्हणतो हे राज्य व्हावे तर श्रींची इच्छा, म्हणजे माझी इच्छा म्हणून मी राज्य घ्यावं किंवा मला राजा व्हायचंय म्हणून मी राज्य स्थापन करत नाही. हे राज्य लोकांचं आहे, लोकांनी राज्य म्हणजे पहिल्या प्रजासत्ताक राज्य कोणाचं? शिवाजी महाराजांचं असं. म्हणजे सांगतात की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लावू नका, कारण राजा महाराज शिवाजी महाराज होते. त्यांच्याबद्दल खूप लिहिलेलं, पण एक छंद कवी मला आठवतो की त्यांनी लिहिलं होतं की कुर्म कहा कुर्म कमल कम धूज कदम फुल गोर है गुलाब राणा केतकी बिराज है, पांडुरी पावाला जुई शोभत है चन्नावत सहज चंदल चमेली साज बाज है, भूषण भणत मुच कुंद बडे गुजर है, बघेल बसन सारा कुसुम समाज है, येईन तर रस लेईन सकत है, अली औरंगजेब चंपा शिवराज है. याचा अर्थ असा आहे की कविभूषणाने राजस्थानाच्या एक एक राजाला एक एका फुलाची उपमा दिली. म्हणजे कुर्म राजा कमलाप्रमाणे आहेत, कुर्म कमल कम धुज हे कदम फुलं म्हणजे कदंब राजे कदम फुलांप्रमाणे आहेत, गौर हे गुलाब म्हणजे गौर राजे आहेत ते राजस्थानाचे ते गुलाबाप्रमाणे आहे. प्रत्येक राजाला एका एका फुलाची उपमा दिलेली आहे. आणि तो असं म्हणतो की औरंगजेब रूपी भुंगा या प्रत्येक फुलातून मध म्हणजे कर वसूल करतो, परंतु तो शिवाजी महाराजांच्या वाट्याला जात नाही. का? कारण शिवाजी महाराज चंपक म्हणजे चाफ्याचं फुल आहे आणि चाफ्याच्या फुलावर भुंगा कधी बसत नाही.
ओके.
त्यामुळे शि- शिवाजी महाराजांनी चाफ्याला उपमा, चाफ्याची उपमा दिलेली आहे.
खूप छान, खूप छान, खूप खूप मस्त बोलला तुम्ही. आणि मला एक सांगा, स्वराज्य व्हावे ही श्रीची इच्छा, हे म्हणजे काय ऍक्च्युली?
हे हे बघा, आपण ब- राजे ह्या पाठीवर खूप होऊन गेलेत, म्हणजे खूप राजे होऊन, पृथ्वीराज चव्हाण, महाराणा प्रताप, प्रत्येक होऊन गेले, पण ते पिढीचाच राजा होते.
ओके,
शिवाजी महाराजांनी राज्य स्थापन केलं, पण का मला राज्य व्हायचं, मला राज्य भोगायचंय किंवा मला हत्तीच्या आंबारीत झुलायचंय किंवा मला राजवाड्यात झाडायचंय, माझ्या प- मला मखमली याच्यावर झोपायचं म्हणून नाही. राज्य व्हावे हे रयतेच्या रयतेनेच असं.
म्हणजे रयतेसाठी.
हा, म्हणजे हे राज्य देवाचं आहे, मी राज्याचा मालक नाही, मी त्याचा एक अ, प्रतिनिधी म्हणजे लोकांचा प्रमुख आहे. राज्य- हे राज्य लोकांचं आहे, माझं नाही. म्हणजे भोसले घराण्याचं राज्य म्हणून श- हिंदू स्वराज्य नाही, रयतेचं राज्य आहे, प्रतिनिधी आहे. उद्या वाटलं लोकांना की मी नको, दुसरा कोण पाहिजे, तर मी बाजूला होईल तर पुढे होईल. राज्य लोकांचं आहे, हे महत्वाचं आहे. आणि ते पण म्हणजे चांभार, महार, भूती, तेली ह्या माणसांना घेऊन राज्य सोपं आहे. म्हणजे मराठ्यांचं राज्य क्षत्रियांना उचलून राज्य करायचं सोपं होतं. म्हणजे तू तुला हे राज्य घे, माझ्यापासून लढ. अठरा पगडात उचलून राज्य करायचं आहे, सोपी गोष्ट नाही. म्हणजे जे चांबऱ्या व्यवस्था करतात त्यांना घ्यायचं, तू लढ, का लढ, पैसे भेटतील म्हणून नाही, तुझं राज्य म्हणून तू लढ.
ओके. राजे शहाजी भोसले, अं, श्री छत्रपती शिवाजी राजांचा जन्म झाला तेव्हा अं, कुणाच्या अंडर काम करायचे किंवा ते अं, तेव्हा कुठल्या वतनदारीमध्ये काम करायचे म- महाराज शहाजी राजे, हे माहिती आहे का तुम्हाला?
शहाजी राजांबद्दल विचारात तर पहिले निजामशहामध्ये होते, निजामशाहीमध्ये ते होते.
ओके.
त्यांनी पुन्हा निजामशाही सोडली, आदिलशहाकडे आले आणि त्या दरम्यान शिवाजी महाराज जन्म झालेला आहे. म्हणजे ते निजामशाही सोडून आदिलशाहीकडे आले.
ओके.
शिवाजी महाराज जन्म त्यावेळी झालेला आहे आणि त्यावेळी शिवाजी महाराज संभाजी शिवा शहाजी महाराजांच्या मागे निजामशाही सैन्य लागलं होतं. म्हणून शिवाजी मा- शंभा शहाजी राजांनी शिवाजी राजांना जन्माच्या अगोदर म्हणजे शहाजी jijamata होते ना गर्भवती, शिवनेरी किल्ल्यात ठेवलं होतं, त्याच्यानंतर त्यांचा तिकडे जन्म झाला त्यांचा.
हम्म.
पण शहाजी महाराज साधीच होती आसामी नाहीये.
हो, राईट.
म्हणजे दक्षिणेत त्यांनी खूप मोठं साम्राज्य उभं केले. म्हणजे त्यांचं एक साधं उदाहरण सांगतो, शहाजी महाराज सकाळी उठायचे ते असे नाही, म्हणजे एक ब्राह्मण एकवीस किंवा त्यांच्यापेक्षा जास्त ब्राह्मण वैदिक वैदिक मंत्रांनी त्यांना उठवायचे. शहाजीराजे उठल्यानंतर तुपाच्या धार म्हणजे तूप, शुद्ध तुपात आपला चेहरा पाहायचे.
हम्म.
नंतर त्यांना वैदिक मंत्राने आंघोळ वगैरे त्यांचे आवळल्यानंतर शहाजी महाराज दरबार होता, दरबार होता.
ओके.
एका राजाच्या रुबाबात राजे दरबार चालवायचे. म्हणजे ते मांडलिक होते शहाजी राजा, शाह आदिलशाहीचे राजे होते, महाराजा होते, त्यांना महाराजा पदवी होते, राजा नाही महाराजा पदवी.
हम्म. आता अं, महाराजांनी केले रयतेसाठी, बरोबर ना? अं, तर रयतेसाठी महाराजांनी केले म्हणजे अं, खूप अं, मोठी गोष्ट आहे ती. आणि आताही काही आपल्या या महाराष्ट्रामधील आता नेते मंडळी करतायत, पण नेते मंडळी काय करतात की कुठून काय पैसा वगैरे मिळेल का. पण एक व्यक्ती आहे की महाराष्ट्राची जी आपली भाषा आहे मराठी, तर मला सांगा मराठी भाषा ही अं, जगली कशी पाहिजे, म्हणजे आपले मराठी माणूस जगू शकतो का, किंवा बाहेरची लोक येऊन त्याच्यावर असं वेगळं एक छाप पाडतात की मराठी खाली दबवली जाते, असं तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच. म्हणजे त्याचं मूळ कारण म्हणजे इथला ज्याची मातृभाषा मराठी आहे तो मराठीत बोलायला असतो.
राईट
काही काही गोष्टी मराठीत समजत नाही की म्हणजे व्याकरण तर खूप मोठी आमची गोष्ट आहे, पण काही गोष्टी म्हटलं की हे मराठीतलं आहे का, आणि हा मराठीत असं पण मराठीसारखी समृद्ध भाषा कोण नाही की अमृताचीही पैजा जिंकेल माय मराठी.
राईट.
ज्ञानेश्वर महाराजांनी तुलना अमृताची केली मराठीशी केलेली की कुसुमाग्रजांची एक छान कवितेतले एक छंद आहे, सॉरी देश कुसुमाग्रजांचा आहे की परभाषेत ही व्हा पारांगत ज्ञान साधना करा परी, परभाषेत ही व्हा पारांगत ज्ञान साधना करा परी, अरे माय मराठी मरते येथे परखीचे पद चेपू नका.
अरे सही मस्त. तुम्हाला काय वाटतं मराठीबद्दल?
मराठीतलं आपल्याला जर आपल्या महाराष्ट्रामध्ये चाललेच पाहिजे, बोलणं झालं पाहिजे. कारण की आपण न बोलता आपण हिंदी बोलत गेलो किंवा दुसरी भाषा बोलत गेलो तर या आपल्या मराठीची मा- मातृभाषा आपल्याला कोणाला लक्षात नसणार.
नाही, राईट आहे.
तेच आता सध्या आपल्याकडे तर तेच चा- चालू आहे की हिंदी आता बाहेरून जे येतात सगळे बिहार, युपी वरून सगळे येतात, ते इथे येऊन ऍटलिस्ट मराठी त्यांना माहिती पाहिजे कसं बोललं पाहिजे.
हम्म
ऍटलिस्ट त्यांना बोलता येत ना तरी माहिती पाहिजे की हा भाई असं तर बोलू शकतो आपण.
बरोबर आहे. महाराजांनी आपली मराठी भाषाच नाही तर मराठी आपले जे महाराज म्हणजे पूर्ण हिंदुस्थानामध्ये राज्य केलं, परंतु महाराष्ट्राबद्दल खूप अभिमान होता त्यांना आणि बाकी सर्व गोष्टी त्यांनी पकडून ठेवल्या होत्या. मुघल आले, आदिलशाही आली किंवा इंग्रज आले, त्यांना त्यांनी पळून लावलं, कारण maharashtra आपला सेफ राहायला पाहिजे. जर महाराज नसते, मला तरी वाटतंय, तर महाराज नसते तर आज सर्व मुसलमानांचं राज्य असता आपल्या महाराष्ट्रावर आणि पूर्ण म्हणजे मराठी भाषाच नसती असं मला तरी वाटतंय. तर तेच काम आता काही लोक करतायत, तर मला सुद्धा ते खूप छान वाटतं आणि तुमचे वक्तव्य पण खूप छान होतं. तर मी एक तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारेन, म्हणजे बांधकाम तुटलं वगैरे असेल तर आता रायगडावर पण आम्ही गेलो होतो, काही जण बांधतात बांधकाम, पण पुरा जे आपलं खातं आहे महाराष्ट्राचं ते बांधून देत नाही, किंवा इथे पण काही आपण बांधायला गेलो तर काही लोक येतात गावागावाची, तर त्यांना बांधून देत नाही, तर त्यांना कोण कारण आहे?
कारण नाही बघा, प्रत्येक किल्ल्याचं महत्व वेगळं असतं. काही किल्ले स्टेट म्हणजे नॅशनलकडे आहेत, ते भारत म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटकडे आहेत, काही किल्ले स्टेट गव्हर्नमेंटकडे आहेत, काही वन विभागाकडे आहेत, काही नेव्हीकडे आहेत, काही डिफेन्सकडे आहेत किल्ले. पुरंदर किल्ला डिफेन्सकडे आहे, त्याच्यामध्ये काही काही डिफेन्सची परवानगी लागते.
ओके.
हा Karnala किल्ला वन खात्याच्या अंदर आतमध्ये येतो. raigad, सिंहगड यासारखे मोठे किल्ले भारता भारता मोठ्या सेंट्रल गव्हर्नमेंटकडे आहेत आणि छोटे किल्ले स्टेट गव्हर्नमेंटकडे आहेत.
त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला इथे वास्तू उभी करायची, पुरावा द्या, इथे अशी होती का?
ओके
उत्क चौथरा बघितलं म्हणजे म्हणते भिंती होती, कशी भिंत होती, पुरावा द्या. आता raigad वर जे काम चालू आहे ते शास्त्र चालू आहे, भारतीय प्रभुत्व अंदर आणि संभाजी महाराजांच्या अध्यक्षतेखाली समिती आहे, युवराज संभाजी कोल्हापूरचे, त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती आणि ते काम करत आहे.
ओके ओके हम्म
पण ते वास्तू जी आहे तशी इंटॅक्ट ठेवायची, नवीन बांधायची नाही. पुरावा नाही आपल्याकडे.
ठीक आहे. खूप खूप छान तुमच्याशी बोलून वाटलं आणि खूप माहिती भेटली मला तर महाराजांबद्दल आणि किल्ल्यांबद्दल. तर तुम्ही एवढं म्हणजे महाराजांचे भक्त आहात किंवा आपण पण आहात मावळे आहोत, तर तुम्हाला एक शेवटचं मला एक विनंती द्यायची करायची आहे की तुम्हाला जी महाराजांची गर्जन आहे ती तुम्ही बोलू शकता का?
हो, मला पूर्ण येते, पण आता मी बोललेलो आहे, पुन्हा बोलायचे असेल तर पुन्हा बोलू शकतो.
बोलू बोलू शकता? बोला ना प्लीज.
हो, बोलू शकतो मी. मोठी वाली घ्यायची की छोटी वाली घ्यायची?
कोणती घ्या चालेल तुम्ही. ठीक आहे, ओके.
नाही, कुठेच घेणार आहे पण आम्ही.
हम्म छोटी वाली घेतो, मोठी वाली म्हणजे त्यांचे शिवाजी महाराजांनी बोलावं हे खूप कमी, त्यांच्याकडे स्पेसिफिक टर्म आहेत.
हा,
एक छोटी घेतो की सकल गुणमंडित अखंड लक्ष्मी अलंकृत गो ब्राह्मण प्रतिपालक क्षत्रिय कुलावतंस धर्मधुरंधर धर्मवीर सकल शास्त्र पंडित सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज की
जय छत्रपती शिवाजी महाराज की Thank you, thank you very much.
जय.
आणि तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. तर तुम्हाला देतो आम्ही maharashtraचा प्रेमाचं प्रतीक एक छोटीशी फोटो फ्रेम. पकडा प्लीज. हाय, नमस्कार मित्रांनो. तर आपण अमर आणि जयेश यांना आपण maharashtraचं प्रेमाचं प्रतीक एक छोटीशी फोटो फ्रेम देतोय. So please.